गुरुवारी शंखाशी निगडीत करा हे उपाय, आयुष्यभर राहील लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद. हिंदू धर्मात पौराणिक, ज्योतिष, वास्तू, हस्तरेखा अशी अनेक शास्त्र आहेत. या शास्त्रांमध्ये प्रत्येक वस्तूंचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. शास्त्रानुसार पूजेत शंखाचं विशेष असं महत्त्व आहे. देवी लक्ष्मीला प्रिय असलेल्या शंखाची विधिपूर्वक पूजा केल्यास आर्थिक अडचणी दूर होतात. गुरु ग्रहासाठी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी शंखाला केसर तिलक लावावा. त्याचबरोबर विष्णूंची मनोभावे पूजा करावी. यामुळे कुंडलीतील गुरु ग्रह बलवान होतो, तसेच व्यक्तीच्या आरोग्यात सुधारणा होते. शुक्र ग्रहासाठी शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी शंख सफेद वस्त्रात ठेवला पाहिजे. यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. बुध ग्रहासाठी बुधवारी शंखामध्ये तुळस आणि पाणी टाकून शालिग्रामचा अभिषेक करावा. यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. चंद्र ग्रहासाठी कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत करण्यासाठी शंखामध्ये दूध भरून शिवजींचा अभिषेक करावा. यामुळे कुंडलीतील चंद्रदोष दूर होतो. मंगळ ग्रहासाठी मंगळवारी शंख वाजवून सुंदरकांडचं पठण करावं. यामुळे मंगळाची स्थिती मजबूत होते. सूर्य ग्रहासाठी रविवारी शंखामध्ये पाणी भरून सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यास व्यक्तीला नवी ऊर्जा मिळते. शंखाचे विविध प्रकार: लक्ष्मी शंख, गोमुखी शंख, कामधेनु शंख, विष्णू शंख, देवशंख, चक्रशंख, पौंड्र शंख, सुघोष शंख, गरुड शंख, मणिपुष्पक शंख, राक्षस शंख, शनी शंख, राहू शंख, केतू शंख, शेषनाग शंख, कच्छप शंख, गोमुखी शंख, पांचजन्य शंख, अन्नपूर्णा शंख, मोती शंख, हिरा शंख असे अनेक प्रकार आहेत. डिस्क्लेमर: येथे दिलेली माहिती सामान्य गृहीतके आणि माहितीवर आधारित आहे. इन्फो मराठी याची पुष्टी करत नाही.